मेंदून ज्या बाईला मेंदू नसतो का नाही, त्या बाईबर राहून दाखवा मित्रांनो. मी राहतोय, मी स्वतः पुरावा आहे माय.
त्यांनी आपल्या घराकडे गाडी घ्यायची का नाही, तर त्यांच्या घराकडे गाडी आम्ही मला इकडे.
गावात चला.
कुठं चला?
गावात.
कशाला?
स्विमिंग पूल.
स्विमिंग पूल तुला येतं का पवायला? स्विमिंग पूल मागवायचा?
हा.
मागवा येतो का स्विमिंग पूल?
मागवा आता बघितलंय.
कुठं बघितलाय?
आता तुमच्या आयफोन मध्ये बघितलंय.
अरे, स्विमिंग पूल उचलून कसा आणायचा? लय वज असतंय त्याचं, पाणी असतं त्याच्यात, कसं उचलून आणायचा हा?
पाणी नसतं, मोकळे येत असत ती बॉक्स.
कोणाचं?
माझं.
प्लॅस्टिकचं असतं काय?
प्लास्टिक.
लहान लेकराचं म्हणते वय तू.
नाही, माझ्यासारखं.
इकडे बघ, मी काय म्हणतोय कस.
बाहेर चाललं.
बरं, चला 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 चला.
मम्मीला सांगा.
काय सांगू मम्मीला?
द्या, यायला.
मम्मीला काय सांगू?
द्यायला.
हा?
जाऊन द्यायला.
जाऊन द्यायला?
हा.
इकडे बघ, कुठं जायचं आपल्याला?
गावात.
हा, मग मम्मीला काय विचारायचं संबंध आहे?
मग चला की, मम्मी नाही म्हणते.
तुला काय वाटतं, मी काय घाबरतोय का तुझ्या आईला?
नाही.
नाही ना घाबरत?
हा.
हा, मग काय संबंध आहे तिला विचारायचा हा?
चला की.
आपण मनाची मालक आहेत दोघ जण.
हाड.
हा.
काय?
हाड म्हणली.
खाड म्हणली काय?
हा.
घेर काठी एक.
बघा इथं काढते या बरं इकडं.
आणि इकडे येऊ, आणि इकडे काठी.
धरा की.
आण.
धरा की.
ते तोंडात घालतय, काय काढते?
दात घास.
अरे, ती काड की शिव परीचा वाय हाय ब्रश आहे, कोणाचं बी कसं तोंडात द्यावा? अयो अयो, काय दिलं चिवला? अयो अयो अयो.
धरा की.
हम्म? चिव.
इकडे.
ए चिवड्या.
कसला आहे?
ए चिवड्या, चिवड्या, तुला काय आणायचं?
आता काय म्हणून?
चिव, तुला काय आणायचं?
बाबा दादा.
हा, दे. हा, आता बोल, आता बोल.
बघायचं, माझ्याकडे
आता बोल, आता बोल, कुणाची जोरात लागेल?
पाहायचे.
बघायची ही.
ही लाय.
ही निभारडक आहे, नॅचरल.
बघायचं.
सकाळी कसं मारलं होतं?
मम्मी सांगते की.
बघ चिव कशी मारती बघ मम्मी. टक टक, अयो.
आता.
चिव, मम्मी मारते. हा जंबेश, आ जाओ. तू कुणा कोण आहे? माया कोण आहे का मालकीन कोण आहे? चपात्या टाकणारे मालकीन कोण आहे?
असल्या ॲडवट माणसं.
ती तुझ्या कोणाच राहणार आहे? चपात्या बनवणार आहे कोण परत? चुबाळा.
जब्या.
निप्पल त्या तोंडात जाईन बरं का. ए चो, ए चिवड्या, ए चिवड्या, काय झालंय जंबेला? काय झालंय? काय झालंय?
जंबेश, ही आमचा जंबेश आहे मित्रांनो. तर ह्याला रोज दोन चपात्या लागतात त्या. तर
आणि माणसं आल्यावर भुकत नाही, एखाद्याने येऊन चोरी करून घेऊन गेलं तरी झालं.
ते आणि रात्री तू बाहेर आल्या सरसर इकडं पळत येतंय आणि माणसं आल्यावर तो कसा आहे माहितीये का, हळूच येतो आणि गाप करणं धरतो, असा आहे तो. तुला काय माहिती?
बीच में बोलने का नहीं.
बीच में मत बोल परे. तो कशी मारती परे.
बाबा धरा.
हा असं. अरे बाबा, ही पाईप असतात होय, तो पाईप मोडून जायचा बाळा. त्या बाग, त्या बाग.
हा नाही जोरात जोर से लगाव.
चिवधर का काय ग बाया? अयो अयो अयो, रुसली काय बाया?
लाग तुला.
रुसू रुसू रसवा कुट्ट कुट्ट बसवा.
ए, नाटकं.
काय करायली परी?
तू काढ वरती.
ओय.
तू काढ तुला.
काय काढायला?
काठी देतोय.
मला काठी देते काय? मम्मीला मारायला? काढ काढ काढ.
हा, कशी हाणते बघ की बघ.
चांगलं निवारड काय मोडायचा विषयच येत नाही. आणि इकडं, आणि इकडं, आणि इकडं. बरं का, बस. ऐ, ऐ, तुझी नाटक काय?
त्यांच्या पुत्राला सांभाळते एवढं मोठं.
होय, उपकार करते काय?
तुम्ही उपकार करतो मग.
सांभाळती नाही, मी सांभाळतोय तुला.
मी आहे म्हणून तुमचा संसार टिकलाय.
यू. तू हाय म्हणून.
हा.
आहा, राहू द्या.
दुसरी कोण असती ना कवाच उदं उदं झाला असतं.
गेली असती निघून.
हा.
गेली असती तर आम्ही तिसरी केली असती, तिसरी.
लय गुन्हा आपल्या. नाहीतर तुमच्यात परंपराच आहे दोन बायका करायची.
अजून एक चान्स आहे मला.
हा.
You can go now.
You can go.
तिकडे ती रडायला लागली, ती तिकडे रडतय. शो कॉला लागलो, पप्पाला मारत म्हणून रडायला लागला बघा. पप्पाला मारत ना चो माझं सोनू. इकडे इकडे चल, इकडे इकडे पिल्या. यो यो, कोण कोण? मम्मी मारते ना मला, आहे का नाही? I I I I I.
दाद्या.
बाबड्या.
दाद्या.
येते तू. मम्मी मारते ना, लय खुनसड आहे.
दाद्या, माझा दाद्या की बया.
होय, मेंदू कुठल्या भागात आहे तुझा?
हा, तुम्हाला सांगू कुठल्या भागात आहे?
हा.
हो, ही इथं आहे.
ओ! ए मित्रांनो, गॅस गॅस सॉरी गॅसच म्हणतोय, मिक्सर भांड तुटलंय बराबर. आता सॉरी, भांडच तुटलं म्हणतोय. तिची फिरकी असते का फिरकी, ती फिरकी तुटली हिच्याकडून. आता मला सांगा, त्याच्यावरती भांडं बसत नाही जे प्लॅस्टिकचं असतं का. थांबा, तुम्हाला लाईव्ह पुरावा जातो, एकच मिनिट थांबा, काढतो. तर तुम्ही बघू शकता, हे बघा हे. आता हे बघा, हे प्लॅस्टिकचं असतं, वरती तुकडा झालंय. हा, आता तुकडा झाल्यावर हिचा मेंदू काय म्हणतोय तुम्हाला सांगतो. हिचा मेंदू काय म्हणतोय, त्याच्यावर तुम्ही भांडं ठेवा आणि चालू करा, चालू होऊ शकत होतं, आहे ना? होत होतं.
मग ती भिंगताय म्हणल्यावर वरचं मिक्सरचं भांडं बी भिंगणार ना.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. तू म्हणते ते बरोबर आहे. बिंगणार झालं असतं ना कांडून कुठून.
मग.
हा.
दात काय करता?
तर हे बघा, ह्याच्यावर भांड बसणार होतं आणि ही फिरवणार होती. मग मी म्हणलं, मला म्हणायचं तुम्ही फिरवा, मी तर पोर्च मध्ये बसलो होतो.
मला करंट लागून मरली असती मी तर.
दुसरे आणतो की मी.
माझी एवढं सोन्यासारखा दादा आहे.
त्याला दुसरे आणतो मस्तपैकी.
दादा, तुला दुसरी मग पाहिजे.
चो.
काय दाद्या, दाद्या, दाद्या.
मी काय आतमध्ये गेलो नाही. मग तुम्ही आतमध्येच का आलाव नाही, काच आलाव नाही?
अहो, हलका अर्धा किलो चिकन खाल्ले अर्धा.
तुम्ही माझ्या शब्दाला माझ्या शब्दाला किंमतच देत नाही तुम्ही. मी म्हणल्याबरोबर तुम्ही आतमध्ये यायला पाहिजे होतं. बरं, आतमध्ये येण्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. ती मला म्हणली ती तुटली, ती बसून बघ. आता उघड उघड दिसतंय की ते तुटलंय आणि त्याच्यावर भांडं बसवायचं आणि फिरवायचं. त्या गोष्टीवर मला हिनं ए, हात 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 थांब की. येऊ, येऊ, येऊ.
पपी घेऊ नका काय अपमान.
तर मी आतमध्ये गेलो नाही म्हणून दन करणं काय आपटलं?
मिक्सर.
मिक्सर नाही आपटला, मिक्सर आपटला तर फुटला असता. प्लेट आपटली आणि मस्तपैकी जाऊन झोपली. मग आम्ही काय केलं, परीनं म्या, आम्हाला लागली होती भूक, चिकन आणलं होतं आम्ही मस्तपैकी घेतलं. तिने मिठाचं शिजवलेलं होतं, प्लेट भरून दोघांनी मस्तपैकी मिठाचंच खाल्लं. तिच्यासाठी थोडं ठेवलंय.
राक्षस तर असल्यावर काय?
थोडं ठेवलंय.
आता संध्याकाळी तुम्हाला जेवायला देणार नाही, देणार ठेवा.
आयो. तर आता मला सांगा, ह्या गोष्टीतून आतमध्ये जायची काय गरज होती?
अहो, पण बघायचं होतं ना करून.
अगं तू बघ ना मग.
मला मरली असते ना मी करंट लागून.
मग मी इली तरी मी दुसरी नसती का आणली?
तुम्हाला मारायचं.
मला मारायचं होतं का? तिथं काही करंट होता काय?
मग
करंट नव्हता. तर मग मी काय गेलो नाही.
ए दाद्या,
मस्तपैकी ही उपाशी झोपली. तास दोन तासाने ढालं येऊन बसली.
आता मला बिस्किट पुढे आणा जाऊन.
काय काय? अयो, बारकं लेकरू काय मागतंय? काय पाहिजे बाबड्या?
बिस्किट.
बिस्किट पुडा. अरे ल ल ल ल ल ल ल.
मला चहा बिस्किट खायचंय.
काय मागते परिवनी? बिस्किट पुडा आणा.
पप्पा, मी कशी दिसते?
काय? मम्मी काय म्हणते? मग मला बिस्किट पुडा आणा. उपाशी उपाशी बस झोपलंय.
टाकाला गद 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 गद.
कशाहून तरी झोपावं, काय झोपावं, काय कारण असावं रुसाय फुगायचं?
ए जाऊन आणा चहा बिस्किट खायचं.
कशावरनं रुसावं फुगावं तेवढं तरी कळायला पाहिजे की ग.
तुम्ही लय त्रास दिलाय मला.
आम्ही मस्तपैकी दोघांनी परी आपण काय खाल्लं? परीनं मऊ मऊ खाल्लं आणि मी हाडकाचं खाल्लं. शो लय मम्मी इडे, तिच्या याडपाटामुळे तीच उपाशी मरला आज.
बाबा,
हम्म.
चिव बी रडायला लागली. जरा घ्या.
दाद्या.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त बायकोच्या ऐकू टेस्टचा व्हिडिओ होता.
ह्यांचा मेंदू लय पॉवरफुल आहे.
अरे त्याला बसतच नाही म्हणल्यावर मला पूर्ण खात्री होती.
हा, म्हणूनच बोलत बोलत तुम्हाला सांगते, आता आम्ही रुईच्या मसोबाला गेलतो, तिथून येत होतो, तर ते अमर भाऊ म्हणून आहेत, तर त्यांचा फोन आलता गाडीवर. कुठं होतो आम्ही तेव्हा? जगदंबा कोटेजच्या थोडस अलीकड होतो. मग तिथून <laughs> निघालो होतो, तर ह्यांनी आपल्या घराकडे गाडी घ्यायची का नाही, तर त्यांच्या घराकडे गाडी. आम्ही म्हणलं इकडे कुठं, तर मग त्यात माझ्या डोक्यात विचार होता म्हणून तिकडे गाडी घातली.
होय.
मग एवढा मेंदू आपला वापर करतो.
माझा मेंदू विचारात होता.
हा, लय विचार.
पण तुझा मेंदू जी होता तो कसा होता? काम करत होता ना समोर की बाबा ह्याच्यावर बसल का नाही बसल का?
काम करत होते ना, तुमचा बिनकामाचा सडच होता ना.
बिनकामाचा तू डोकं कशाला चालवतेस तू? होय बरे. अशी हुशार आहे माझी बायको. ही तुटलंय आणि त्याच्यावर मला म्हणते फिरवा फिरवा. मी काय उठलो ना जाग्यावरनं, तिला आला राग, प्लेट आपटली, जाऊन झोपली. आम्ही दोघं उठलो, मस्तपैकी चिकन बिकन हादाडलं.
पण मी आता संध्याकाळी भाजीच करणार नाही.
नको करू, अजून मिठाचं आहे त्याच्यात चपाती बुडून खाऊ आम्ही.
आम्ही देणारच नाही.
चपाती बुडून खातो. तू तशीच उपाशी मर, अजून बी संध्याकाळी जेवू नको. तर आयो कसलं चिमकूर घेते अगं. तर ओके मित्रांनो, बाय बाय. लय आडमट पदरात पडलंय. कसं जिंदगी माझी जगतोय माझ्या जीवाला माहिती हो. लय त्रास आहे. मेंदून ज्या बाईला मेंदू नसतो का नाही, त्या बाईबर राहून दाखवा मित्रांनो. मी राहतोय, मी स्वतः पुरावा आहे माय. बाय बाय, बस लय झालंय, चिमकरले. Bye bye.